नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त आदिवासी समाजातील उच्च शिक्षित तरुण वाकेश राजेश भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूर या शाळेत 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सकाळी ठीक 7:15 वाजता शिक्षण क्षेत्रासाठी प्रेरणादायी युवा वाकेश राजेश भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गावचे प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, आदर्श ग्राम संसद सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती, सर्व राजकीय क्षेत्रातील आजी माजी मान्यवर, विविध क्षेत्रातील नामवंत उद्योजक, डॉक्टर, पत्रकार, केंद्रप्रमुख, सर्व अध्यापक वृंद यांची उपस्थिती होती. जे आज जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा राजूर गणपती येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यासाठी आदिवासी समाजातील उच्च शिक्षित तरुण वाकेश राजेश भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षणापासून कायम दुर्लक्षित राहिलेल्या आदिवासी समाजातील मुलामुलींनी शिक्षण घेऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमाशंकरप्पा दारुवाले यांनी हा केलेला प्रयत्न निश्चितच अभिनंदनीय आहे. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.